लग्न सोहळ्यात आलेल्या महिलेनं चोरलेले 579 ग्रॅम म्हणजेच 57 तोळे 9 ग्रॅम सोन्याचे आणि चांदीचे दागिने, किंमत 44,02,000 रुपये किमतीचे दागिने तोफखाना पोलिसांनी 24 तासाच्या आत हस्तगत करत चोरीचे सोनं घेणाऱ्या सोनारास अटक केली आहे. अहिल्यानगरमधील उदय हाऊसिंग सोसायटी रेणावीकर शाळेच्या मागील रहिवासी असलेले निखिल वाकळे यांनी फिर्याद दिली की त्यांच्या पत्नीकडे ठेवण्याकरिता दिलेले सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्यानं घराच्या कपाटातून काढून चोरी करून घेऊन गेले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल गायधनी करतात. दरम्यान गुन्ह्याचा तपास करत असताना यातील फिर्यादी यांच्या भावाच्या लग्नात आलेल्या एका महिलेनं संबंधित दागिने चोरल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाल्यानं पोलिसांनी अतिशय शिताफीनं तांत्रिक पुराव्याच्या आधारे तपास करत संबंधित महिलेस विश्वासात घेऊन तिने घराच्या बाजूला असलेल्या पडलेल्या जागेत खड्डे करून दागिने पुरून लपून ठेवलेले गुन्ह्यातील हे चोरलेले सोन्याच्या दागिन्यांपैकी 579 ग्रॅम सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने पोलिसांनी हस्तगत करत चोरलेल्या सोन्यापैकी काही सोन्याचे दागिने सोनारास विकल्याचं त्या महिलेनं सांगितल्यानंतर चोरीचे सोनं घेणाऱ्या त्या सोनारास पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.